न्यायाधीश चौगुले यांच्या न्यायालयात झालेल्या सुनावणीनंतर या प्रकरणी दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली आहे. धुळे शहर पोलीस ठाण्याच्या प्रमुखांना भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे पंच्याहत्तर तीन अंतर्गत आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवून प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या प्रकरणी पुढील पंधरा दिवसात दखलपात्र गुन्हा दाखल न झाल्यास या प्रकरणी पोलीस अधीक्षकांना आरोपी करून आम्ही तक्रार दाखल करू, अशी माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली आहे. तसेच या प्रकरणी धुळे न्यायालयाने दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली.
न्यायालयाने निकाल दिला आहे की कलम एकशे पंच्याहत्तर खाली ताबडतोब दखलपात्र गुन्हा दाखल करून आमच्या न्यायालयामध्ये एफ आय आर दाखल करा. आणि न्यायालयाने हे प्रकरण अदखलपात्र कसं होऊ शकतं असा प्रत्यक्ष प्रश्न तपासी अधिकाऱ्यांना विचारला होता. आणि न्यायालयाने सांगितलं की जे मला अधिकार दिलेले आहेत कलम एकशे त्र्याहत्तर, कलम एकशे पंच्याहत्तर आणि कलम दोनशे दहा. कलम दोनशे दहामध्ये अमर्याद अधिकार आहेत, अमर्याद, उच्च न्यायालयापेक्षा सुद्धा जास्त आहे. काय त्यामुळे आता यातून कोणाची सुटका होईल अशी शक्यता आम्हाला कोणाला वाटत नाही. तरी पण आम्ही पंधरा दिवस वाट बघू आणि पंधरा दिवसामध्ये काही झालं नाही तर न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना त्यामध्ये सहआरोपी करा असं आम्ही पिटिशन हायकोर्टात दाखल केल्याचं राहणार काय. कारण सर्वोच्च न्यायालयाचे किमान किमान बारा ते पंधरा जजमेंट असे आहे की जर आरोपीला पोलीस अधिकाऱ्यांनी पाठीशी घातलं असेल तर त्याला सह आरोपी केलं पाहिजे. काय आमच्यावर वेळ आणू नये पोलिसांनी. आणि खरं म्हटलं म्हणजे राज्य सरकार जर लाज असेल तर धुळेला इथून हाकललं पाहिजे पाच पाच मिनिटात. सहा सहा तास येत नाही आणि पत्रक काढतो रोज, अकरा लोकांना तपासले तर तू कुणाचं काय तपासायचं काय घेणं आम्हाला.
काय अशा लोकांमुळे संबंध गृह खातं बदनाम झालेलं आहे. हे I P S नाही राहिले, हे आर एस एस झाले. काय भाजपचे शिपाई झाले खाकी गणवेशातले.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.